नमस्कार, आता सर्वांची झोप उडवणारी बातमी समोर येते. हा आवाज कशाचा? गूट आवाजाने सांगोला तालुका पुन्हा एकदा हादरला. विविध चर्चेला उधाण. पहा सविस्तर. सांगोला तालुक्यातील ग्रामस्थांची झोप उडवणारी आता बातमी समोर येते. ग्रामीण भागात काही ठिकाणी गूट आवाज येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नेमके हा आवाज कुठून आणि काय येतात असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. मंगळवारी अचानक दोन वेळा मोठा आवाज ऐकू आल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. काहींना हा आवाज भूकंपासारखा वाटला, तर काहींनी मोठ्या स्फोटाशी तो संबंधित असावा, तर काहींना आकाशात कोणत्याही विशेष हालचाली झाल्यासारखं जाणवलं. आम्ही घराबाहेर पडलो, पण अजूनही समजत नाही की नक्की काय घडलं, असं एका रहिवाशांनी सांगितलंय. या घटनेचं गूढ अधिक उलगडण्यासाठी पुढील काही दिवस महत्त्वाचे ठरणार आहेत. विशेषतः अद्यापही ग्रामीण भागात संभ्रमाचं वातावरण आहे. गेल्या काही वर्षात गूट आवाजाचे हादरलेले सांगोलकर ऐकतात, पण आवाज कशाचा व कुठून येतो याची सखोल माहिती मिळतच नसल्याने नागरिकात भीतीचं वातावरण आहे. या आवाजाची भूकंपमापक यंत्रणा नोंद होत नसल्याने नेमका हा आवाज येतो कुठून हा प्रश्न मात्र जनतेला भेडसावत आहे. पारे व परिसरात दहा किलोमीटर परिघात या गूट आवाजाची तीव्रता जाणवली आहे. आवाजाच्या तीव्रतेने नागरिकांमध्ये थोडा वेळ चलबिचल झाली होती. तालुक्यातील अनेक गावांना अशा आवाजाने हादरलेले ठराविक कालावधीनंतर सातत्याने बसत आहेत. मात्र प्रशासनाकडून या आवाजाबाबत खुलासा होत नसल्याने जनतेत आवाजाबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. विशेषतः वारंवार असे धक्के बसत असताना जिल्हा व तालुका प्रशासन मात्र या बाबतीत मौन बाळगून आहे. प्रशासनाकडून कसलाच खुलासा होत नसल्याने या आवाजाचे गूट वाढतच चालले आहेत. नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असं आवाहन CBS News मराठीकडून करण्यात आलं आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.